त्या दिवशी सकाळच्या उन्हात सोनं पडलं होतं. शाळेतून परत येताना गोलूच्या चेहऱ्यावर थोडा गोंधळ दिसत होता. शिक्षकांनी प्रश्न विचारला होता, मुलांनो, भारताची राजधानी कोणती? सगळे मुलं एक सुरात म्हणाले, नवी दिल्ली. पण गोलू मात्र थोडासा अडखळला. त्याला वाटलं, मी का गोंधळतोय? आता मला हे कायम लक्षात ठेवायलाच हवं. तो थेट धावत गेला ज्ञानकाकांच्या अंगणात. काकांच्या झोपाळ्यावर बसलेल्या चेहऱ्यावर नेहमीप्रमाणे शांत स्मित होतं. पहिली गोष्ट, राजधानीचं हृदय. गोलू दम खात म्हणाला, काका, मला सांगा ना, भारताची राजधानी कोणती आहे? ज्ञानकाका हलकेच हसले आणि म्हणाले, गोलू, प्रत्येक देशाचे एक हृदय असतं. जसं आपलं हृदय संपूर्ण शरीराला रक्त पुरवतं, तसंच राजधानी देशाला दिशा दाखवते. भारताचं हृदय आहे नवी दिल्ली. इथेच आपल्या देशाचा कारभार चालतो. संसद उभी आहे, राष्ट्रपती आणि पंतप्रधान इथेच राहतात. गोलू मनाशी म्हणाला, म्हणजे राजधानी म्हणजे देशाचं धडकतं हृदयच की. आणि वहीत लिहून ठेवलं, भारताची राजधानी नवी दिल्ली. दुसरी गोष्ट, तिरंग्याची कहाणी. ज्ञानकाका हळू आवाजात पुढे बोलू लागले, गोलू, आपल्या देशाचा झेंडा माहितीये का तुला? हा तिरंगा म्हणजे फक्त कापडाचे तुकडे नाहीत रे, तर देशाचा अभिमान आहे. वरचा केशरी रंग सांगतो, धैर्याने आणि त्यागाने जगायला शिक. मध्ये असलेला पांढरा रंग सांगतो, सत्य आणि शांततेची वाट धर. खालचा हिरवा रंग सांगतो, निसर्गाची कदर कर, शेतकऱ्यांचा सन्मान कर. आणि मध्ये आहे अशोक चक्र, चोवीस आरे असलेलं चक्र, जे आपल्याला शिकवतं की कधीही थांबू नका, सतत पुढे चला. गोलूच्या डोळ्यात चमक आली. वा, आपला झेंडा म्हणजे शिकवणींची एक मोठी गोष्ट आहे. तिसरी गोष्ट, नाचणारा पिसारा. तेवढ्यात अंगणातला पावसाचा ढग गडगडला. गोलू लगेच म्हणाला, काका, पाऊस आला की आमच्या शेतात मोर नाचायला येतो. काका म्हणाले, हो रे गोलू, मोर म्हणजे आपल्या देशाचा राष्ट्रीय पक्षी. त्याचे रंगीत पिसारे जणू इंद्रधनुष्याला जमिनीवर आणतात आणि त्याचा नाच म्हणजे निसर्गाची जादूच. गोलू वहीत लिहित होता, राष्ट्रीय पक्षी मोर, आणि मनात विचार करत होता, मीही एक दिवस पावसात मोरासोबत नाचणार. चौथी गोष्ट, जंगलातील शौर्य. ज्ञानकाका गंभीर होत म्हणाले, गोलू, लक्षात ठेव, आपल्या भारताचा राष्ट्रीय प्राणी म्हणजे बंगाल वाघ. तो ताकद, शौर्य आणि स्वाभिमानाचं प्रतीक आहे. जसं आपलं भारतमातेचं रूप शक्तिशाली आहे, तसाच वाघ आहे. गोलूच्या मनात एक चित्र उमटलं. वाघ जंगलात गर्जना करत आहे आणि सगळे प्राणी त्याचं ऐकतायत.
पाचवी गोष्ट, सावलीचा रक्षक. ज्ञानकाका पुढे म्हणाले, गोलू, झाडं आपल्या आयुष्याची खरी संपत्ती आहेत. भारताचं राष्ट्रीय झाड आहे वड. ते इतकं पसरतं की शेकडो माणसं त्याच्या सावलीत बसू शकतात. जशी आई आपल्या मुलांना कवेत घेते, तसंच वडाचं झाड आपल्या छायेत सगळ्यांना सामावून घेतं. गोलू वहीत लिहित होता आणि त्याला वाटलं, आपण वडासारखे मोठे आणि दयाळू व्हायला हवं. काका हळूच म्हणाले, गोलू, देश फक्त नकाशावर नसतो. तो आपल्या मनात असतो, आपल्या झेंड्यात असतो, आपल्या प्राण्यात असतो, आपल्या वृक्षात असतो. देशाची माहिती म्हणजे देशावर प्रेम करण्याचा पहिला टप्पा आहे. गोलूने डोकं हलवलं. त्याच्या वहीत फक्त माहिती नव्हती, तर प्रत्येक ज्ञानामागची गोष्ट आणि भावना कोरली गेली होती. पुढच्या भागात ज्ञानकाका गोलूला मानव शरीर, विज्ञान आणि आकाशातील रहस्य सांगतील.